ओढणीने गळा आवळून महिलेचा खून, संशयिताला ताब्यात घेऊन कसून चौकशी सुरू. कवठेमहांकाळ शहरात डायमंड हॉटेलजवळ धुळगाय रोड येथे भाड्याच्या घरात राहणाऱ्या कोकळे येथील शानाबाई शंकर जाधव वय अठ्ठावन्न या महिलेचा गुरुवार दिनांक सव्वीस रोजी मृतदेह आढळून आला होता. मृत महिलेचा शवविच्छेदनानंतर ओढणीने गळा आवळून खून करून आरोपीने दरवाजास कुलूप लावून फरार झाल्याचे प्राथमिक तपासात दिसून आलं आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की शानाबाई जाधव या महिलेचा गुरुवारी मृतदेह आढळून आला होता. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, जत येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली होती. रात्री उशिरा या घटनेची फिर्याद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दाखल झाली. शवविच्छेदनानंतर ओढणीने गळा आवळून खून झाल्याचं प्राथमिक तपासात दिसून आले आहे. हा खून कोणी व कोणत्या कारणासाठी केला हे अद्याप स्पष्ट झालं नाही. अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.